प्रेक्षक हो नमस्कार, मी पूनम सुपेकर तुमचं NewsUncut मध्ये मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच देवी चंद्रघंटा देवी दुर्गेचं एक तेजस्वी आणि शक्तिशाली रूप आणि रंग निळा आहे. तिच्या मस्तकावर अर्धचंद्र आणि हातात घंटा असून ती सिंहावर आरूढ आहे. ही देवी भीती दूर करणारी, धैर्य देणारी आणि भक्तांच्या संकटाचं निवारण करणारी माता आहे. आज नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस आणि या दिवशी आपण पुजतो देवी दुर्गेचं तिसरं रूप देवी चंद्रघंटा, जी पराक्रम, संयम आणि आध्यात्मिक शक्तीचं अत्यंत सुंदर प्रतीक आहे. तिच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे आणि घंटेच्या आवाजासारखं तिचं तेज दुष्ट शक्तींना दूर करतं, म्हणूनच तिला चंद्रघंटा असं नाव मिळालंय. ही देवी सिंहावर आरूढ असून तिच्या दहा हातात अस्त्र शस्त्र आहेत, पण तरीही तिचं रूप सौम्य आणि करुणामयी आहे. ही देवी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशीही पूजली जाते आणि ती भक्तांना भीतीमुक्त करणं, धैर्य देणं आणि आत्मविश्वास देणं यासाठीही ओळखली जाते. तिच्या दहा हातांमध्ये विविध शस्त्र असतात, ज्यांनी ती दुष्ट शक्तींशी लढा देते आणि तिच्या भक्तांचं रक्षण करते. देवी चंद्रघंटाची कहाणी पाहिली तर एकदा देवी durga जेव्हा सृष्टीतील दुष्ट शक्तींनी त्रास दिला तेव्हा ती आपल्या विशेष रूपामध्ये प्रकट झाली. तेव्हा चंद्रघंटा म्हणून या रूपात तिने आपल्या मस्तकावर घंटा आणि अर्धचंद्र धरला होता. घंट्यांचा आवाज दुष्टांना घाबरून भगवतो, तर चंद्र त्यांचे मन शांती आणि प्रेमाने भरतो. तिने सिंहावर आरूढ होऊन दैत्यांचा संहार केला आणि भक्तांना भीतीमुक्त व सुरक्षित केलंय. त्यामुळे तिचं हे रूप भक्तांमध्ये अतिशय पूजनीय ठरलंय. प्रेक्षक हो, आजच्या या दिवशी चला एक छोटा संकल्प करू की आपण प्रत्येक दिवस अधिक सकारात्मकतेने, संयमाने आणि धैर्याने जगू, कारण खरी देवी आपल्या प्रत्येकातच आहे. जेव्हा आपण न डगमगता निर्णय घेतो तेव्हा संकटाशी दोन हात करतो आणि इतरांनाही आधार देतो, तेव्हाच आपल्यातली चंद्रघंटा ही जागृत होते. चला तर मग या नवरात्रीत आपण तिच्या कृपेनं आपल्या आयुष्यात प्रकाशही आणूया. बोला जय माता दी.